पावसानं उघडीप दिल्यानं भुदरगड तालुक्यात शेतकरी पेरणी आणि तरवे टाकण्याच्या कामात गुंतलाय. रोहिणी नक्षत्र 25 मे रोजी निघालं, पण या काळात पाऊस सुरू झाल्यानं पेरण्या खोळंबल्या होत्या. गेल्याच आठवड्यात पाऊस थांबल्यानं रोहिणी नक्षत्रात भात पेरणीची धांदल उडाली आहे. मृग नक्षत्र जवळ आल्यानं शिवारात लगबग वाढली असून वाफसा असलेल्या शेतात पेरणीची झुंबड उडाली आहे. भुदरगड तालुक्यात यावर्षी 16,140 हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची लागवड होणार असून ऊसापाठोपाठ भात हे सर्वाधिक क्षेत्रावर घेतलं जाणारं पीक म्हणून ओळखलं जात आहे. त्यामुळं पावसाच्या उसंतीनंतर भात पेरणीची लगबग सुरू झाली आहे. मागील आठवड्यात मान्सूनपूर्व पावसानं थैमान घातल्यानं पेरण्या खोळंबल्या होत्या. मात्र गेल्या 4 दिवसांपासून पावसानं उघडीप दिली. मात्र अजूनही शिवारातील शेती पाण्यानं तुंबलेली आहे. माळरानावर जिथं घात आली आहे अशा परिसरात सध्या पेरणीच्या कामात शेतकरी गुंतलाय. बियाणं घेण्यासाठी शेती सेवा केंद्रावर झुंबड उडाली आहे. यंदा भात बियाणे आणि कीटकनाशके यांची किरकोळ दरवाढ झाल्यानं त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. तालुक्यात घात मिळणाऱ्या माळरान परिसरात कुरीद्वारे भात पेरणी केली जाते. यंदा परंपरागत भात बियाण्यांचा पेरा न करता कमी दिवसात जादा उत्पन्न देणाऱ्या संकरित भात बियाण्यांना मोठी मागणी असल्याचं चित्र आहे. त्यामुळं शेतकरी संकरित भाताचं वाण निवडताना दिसतोय. साधारण दरवर्षी जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यादरम्यान मान्सून पावसाचं आगमन होतं. यंदा मात्र 10 जूनपर्यंत मान्सून लांबणार असल्यामुळं माळरानाची पूर्वमशागत करूनच पेरणी करावी लागणार आहे.